छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
सगळ्यांना नमस्कार. जय भवानी, शिवाजी. धन्यवाद.
त्यांना जनतेच्या सेवेसाठी बसवलेलं आहे खुर्चीवर, ते त्याचा गैरफायदा घ्यायला लागले. परवा दिवशी अडीच तास बसून आला एस पी ऑफिसला.
नोंद करावा, नाहीतर येणाऱ्या ह्याच या ठिकाणी येणाऱ्या ह्या जिम्मेदारीला आपण सर्व प्रशासन जबाबदार राहतात, याची तत्काळ नोंद घेण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. आणि मालवण येथील दुर्घटना झालेल्या आरोपींना धाराशिवमध्ये गुन्हा नोंद झालाच पाहिजे.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा देखील फोन आलेला होता. त्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच एस पी साहेबांनी या दोषींवरती तात्काळ गुन्हे नोंद करून त्यांच्यावर कठोरात करू कठोर कारवाई करण्यात येईल हे आश्वासन दिलेले आहे. या आश्वासनावरती आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत. जय शिवराय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता आणि या कामामध्ये ज्यांनी चुकीचं काम केलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना कडक शासन व्हावं याच्यासाठी आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे पाच मावळे गेल्या चार तारखेपासून आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं होतं. आज एस पी साहेबांनी येऊन आम्हाला त्या दोषीवर कडक कारी कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत. हां आणि
दिवसापासून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात करावे या मागणीसाठी उपोषणाला बसलेत. आज आपण आलात, काय चर्चा झाली?
मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोहळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे त्यांचं या अगोदरचं कार्य देखील खूप उल्लेखनीय आहे. त्यांनी या ठिकाणी मागील सहा दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि या ठिकाणी एक सुयोग्य असा मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे. त्यांचं जे निवेदन आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे तपास देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद प्रशासनातर्फे व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद.